नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. जेव्हा जेव्हा असुरांचे अत्याचार वाढले आणि धर्माचे पतन झाले तेव्हा तेव्हा प्रभूने पृथ्वीवर अवतार घेऊन सत्य आणि धर्माची स्थापना केली आहे. अशातच श्रावणाच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीच्या मध्यरात्री अत्याचारी कंसाचा विनाश करण्यासाठी मथुरामध्ये प्रभू कृष्णाने अवतार घेतला. स्वयं प्रभू या दिवशी पृथ्वीवर अवतरित झाले, म्हणून हा दिवस कृष्ण जन्माष्टमी या रूपात साजरा केला जातो. या दिवशी स्त्री पुरुष रात्री 12 वाजेपर्यंत व्रत ठेवतात. मंदिरांमध्ये झाक्या सजवण्यात येतात आणि देवाला पाळण्यात झोका दिला जातो. अनेक ठिकाणी दहीहंडी, मटकी फोड असे आयोजन देखील होतात. जन्माष्टमीला प्रभू श्रीकृष्णाची विशेष पूजा केली जाते. तर आपण ही जाणून घेऊया पूजा विधी. उपवासाच्या पूर्वरात्री हलकं भोजन करावं आणि ब्रह्मचर्याचे पालन करावं. उपवासाच्या दिवशी सकाळी नित्यकर्माहून निवृत्त होऊन शुद्ध पाण्याने स्नान करावे. नंतर सूर्य, सोम, यम, काळ, संधी, भूत, पवन, दिक्पती, भूमी, आकाश, खेचर, अमर आणि ब्रह्मादी यांना नमस्कार करून पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसावे. यानंतर जल, फळ, कुश आणि गंध घेऊन संकल्प करावा. मम खिला पाप प्रशन मनपूर्वक सर्वाभीष्ट सिद्धये श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रतमह करिष्ये. आता मध्यान्ह वेळात काळ्या तिळाच्या पाण्याने स्नान करून देवकीसाठी सुतिकागृह नियत करावं. तत्पश्चात प्रभू श्रीकृष्णाची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावं. यानंतर विधिविधानपूर्वक पूजा करावी. पूजेत देवकी, वासुदेव, बलदेव, नंद, यशोदा आणि लक्ष्मी या सर्वांचा नाव क्रमशः घेतलं पाहिजे. नंतर या मंत्राने पुष्पांजली अर्पित करावी. प्रणमे देवजननी त्वया जातस्तु वामना वसुदेवात तथा कृष्णो नमस्तुभ्ये नमो नमः. सुपुत्रार्घ्यप्रदत्तमे गृहानेम नमस्तुते. शेवटी प्रसाद वितरण करून भजन कीर्तन करत जागरण करावं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.